रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात सारसन परिसर हा औद्योगिक वसाहत म्हणून ओळखला जातोय. या ठिकाणी अनेक मोठमोठ्या कंपन्या असून मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग कामाला असून काही तरुण रोजगाराच्या शोधात असतात. याच मध्यवर्ती ठिकाणी शिवसेना सारसन शाखा प्रमुख जितेंद्र कर्णूक यांनी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी आपल्या कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाप्रमुख संतोष भोईर आणि कर्जत पंचायत समितीचे उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते करून शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी बोलताना सदरील शिवसेना कार्यालयातून नागरिकांचे सर्व प्रश्न सोडवले जातील याबाबत उपस्थित नागरिकांना आश्वासन देत जितेंद्र कर्णूक यांचे अभिनंदन केले. तसेच जनतेसोबत तरुणांच्या रोजगारांचे प्रश्न सोडवणारच पण पक्षवाढीसाठी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे जितेंद्र कर्णूक यांनी जिल्हाप्रमुख संतोष भोईर आणि उपसभापती मनोहर थोरवे यांना शब्द दिलाय. याप्रसंगी दीपक कडव, संजय पाटील, महेश कर्णूक, राजू कडव, रवींद्र कर्णूक, नरेश कर्णूक, उपशाखा प्रमुख केतन घरत, युवा सेना अधिकारी अमोल जाधव, अक्षय पाटील, पप्पू पुरी, निखिल कर्णूक, प्रदीप कर्णूक, सोमेश कर्णूक, राज जाधव, प्रवीण कर्णूक, रोहित जाधव, रोशन कदम आणि सारसन गावातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.